तग धरून राहिलेत, हल्लेत का, सोडली का मुंबई? आणि सरकार विरोधात काम करतंय, हॉटेल बंद केले. पण माझी एकच विनंती, तुम्ही हॉटेल थांबवू शकता पण महाराष्ट्रातल्या माता माऊल्यांचे हात थांबवू शकत नाही. लाखोनी भाकरी पोच झाल्या मुंबईमध्ये मायबाप. ही स्त्रियांची ताकद सामान्य आहे का? एक दिवस हाल झाले तर हजारोनं लाखोनं मायबाप लोकांची तिकडं रांग लागली. आणि आता इतका माल गोळा झालाय सरकार सहित, मी तर म्हणतो मुंबईला सुद्धा आता स्वयंपाक बनवायची गरज राहिली नाही. इकडून ज्या भाकरी गेल्या, चपात्या, ठेचा, लोणचं, मुंबई सुद्धा म्हणेन आता पनीर मसाला वगैरे लई खाल्लं बा त्यांनी, बोर झाला, आता ही ठेच्यावर जरा ताव हाणाव, म्हणजे त्यांना सुद्धा पोसण्याची ताकद की महाराष्ट्रातल्या मातीमध्ये आहे. एका शब्दावर अख्खी मुंबई जाम करण्याची ताकद या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मायबाप. आज बघतोय आपण टीव्ही पेपरला काय चालू आहे, काय सध्या महाराष्ट्रामध्ये ट्रेंडिंगला आहे. हक्क मागण्यासाठी आमरण उपोषण. अहो चोवीस तास पाऊस चालू आहे, त्या आज मैदानात चिखल झालाय, लोकांना बसायला जागा नाही, झोपायला जागा नाही, प्यायला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, राहायला जागा नाही. पण तरी सुद्धा असल्याही वातावरणामध्ये तग धरून कसं राहायचं हे महाराष्ट्रातल्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यांकडून शिकायचं मायबाप. मराठा हा शब्द जातीवाचक नाही, मराठा म्हणजे जो महाराष्ट्रात राहतो तो मराठा आहे मायबाप. आणि एक वाक्य सांगतो, एखाद्याने एखादा लढा निर्माण करणं, समाजाला सगळ्यांना सोबत देणं, एका शब्दासाठी एवढा समाज गोळा करणं हे काय बोलायची गोष्ट नाही. विडवलं हो, म्हणून जरांगे पाटील लढणार, सरकारच्या सोबत भिडणार आणि थोड्याच दिवसात आरक्षणाचा इतिहास घडणार. विडवलं. आणि हा जातीवाद नाही, सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्या समाजाला सगळ्यांचा पाठिंबा आहे. मुस्लिम समाज शिवाजी महाराजांच्या विचारांना पेटून उठलेला आधुनिक काळातला मावळा म्हणजे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. हे तर अठरा पगड जाती माझ्या समोर बसलेल्या आहेत, वारकरी संप्रदाय सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो हे मला माहीत आहे. आम्ही त्याच विचाराचे पाईक आहेत. परंतु मराठा आरक्षण हा जातीवादाचा मुद्दा नाही, मराठा आरक्षण हा हक्काचा विषय आहे. त्याला राजकारणाने जातीचा रंग दिलाय, त्याच्यात ते यशस्वी झालेत की ही जातीवाद करण्यामध्ये. पण जावे त्याच्या वंशात ते वाकले. ज्यावेळेस स्वतःवर प्रसंग येतो ना त्यावेळेस दुःख कळत असतं. आमच्या गावातल्या कित्येक घटना अशा आहेत. माझा क्लासमेट होता मायबाप, पण दोन टक्क्यावर गेला मायबाप. आज शेवटी गाया मागं जायची वेळ आली, रडतो टचाटचा. मार्क आहे, टक्केवारी आहे, गुणवत्ता आहे, पण दोन टक्क्यावर जर माणूस जात असेल तर आयुष्यभर त्याच्या डोळ्यात पाणी आहे. आणि त्याच्या आईबापानं हाडाची काड करून ह्याची शाळा एम पी एस सीची परीक्षा द्यायला लावली होती. पण दोन दोन टक्क्यावर जर पोरं जात असतील ते हे लोकांना वाटतं हे जातीवाद. जातीवादाचा हा विषयच नाही हो. एखाद्याने एकाचा हक्क मागणं ह्याच्यात जात आलीच कुठं, हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून जरांगे पाटलाने जो लढा उभा केलेला आहे, जसं कृष्णानं सगळे गोपाळ एकत्र केले तसं जरांगे पाटलांनी महाराष्ट्र एकत्र केला. हो, आणि म्हणून संघटन तुमच्या एका शब्दावर लाखो समाज एकत्र झाला पाहिजे. तुम्ही निघाले की तुमच्या माग माणसं आली पाहिजेत. हे कृष्णाने केले, गोपाळ एकत्र केले, त्याच्याशिवाय क्रांती होत नाही. एकटा माणूस काहीच करू शकत नाही, सगळ्यांना सोबत घेता आलं पाहिजे. आणि तुमच्यात प्रामाणिकपणा, निष्ठा असेल तर तुमच्या शब्दासाठी लोक जीव द्यायला सुद्धा तयार होतात. हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय. प्रामाणिकपणा, निष्ठा. तसं भगवान श्रीकृष्ण गोपाळांची मीटिंग घेतली, इकडे या, पोटभर पाहिजे का, मग माझ्या मागं या, याल तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मागे. तुम्हाला पोटभर देतो, फक्त तुम्ही कालवा करायचा नाही. मी सांगतो तसं शांत पद्धतीने चाला. आज देतो पोटभरी, पोटभर तुमचा निकालच लावतो म्हणले पुरे म्हणाल तोरी. पण नियम लक्षात ठेवा, हळूहळू भांडणं दंगा दंगल करायची नाही, कोणी कोणाशी न बोला. आपण उपोषणाचं शस्त्र काढलं ना म्हणले तेवढ्यावरच आज देतो पोटभरी, पुरे म्हणाल, फक्त शांत राहायचं. तसं हे कृष्णाचं सांगतोय बरं का. हा. आणि मग कृष्णाने सगळ्या गोपाळांना एकत्र घेतलं, साहित्य गोळा केलं, म्हणजे बारकाले खडे घ्या. खडे कशाला, असं वर.